महाराष्ट्रातील हगवणे प्रकरणानंतर हुंडाबळी रोखण्यासाठी maratha समाजाची नवीन आचारसंहिता. 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीत लग्न सोहळा करावा. लग्नात हुंडा देऊ नका, उगाच देखावा नको. लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य, लोककलावंतांना संधी द्या. प्री वेडिंग शूट बंद करा, केलं तर जाहीर दाखवू नका. प्री वेडिंग शूट जाहीर दाखवल्यास लग्नाला उपस्थितातील प्रतिष्ठित निघून जातील. हार घालताना नवरा नवरीला उचलू नका. कर्ज काढून लग्नात खर्च करू नका. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवरा. लग्नात केवळ वधूपिता वरपिता या दोघांनाच फेटे बांधा. भेटवस्तूऐवजी पुस्तके, झाडांची रोपे रोख आहेर करा. इच्छा असेल तर मुलीच्या नावे FD करा. जेवणात 5हून अधिक पदार्थ नकोत. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही maratha समाजाची नवी आचारसंहिता कशी वाटली? मित्रांनो, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनही प्रेस करा.